माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कामगार, शेतकरी आणि मध्यम वर्गाचं राज्य आणण्याचं त्या ठिकाणी आपल्या कॉम्रेडनी, कार्यकर्त्यांनी, जनतेने शपथ घेतली आणि आज जवळजवळ 55 वर्ष उजाडतात, त्या शपथेच्या आसपास सुद्धा आपण पोचलेलो नाही आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. परवा जी लोकसभेची निवडणूक झाली, मी सर्व कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. एक रुपया सुद्धा न मागता शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं. इतकंच नाही, अनेक वेळा काँग्रेसवाले माझ्याकडे आले, लाखो रुपये घेऊन आले. त्यांना मी सांगितलं, लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता आपल्या पुढे दुसरं आव्हान येणार आहे. मी परवा मुंबईला गेलो, काही IAS अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, 22 ते 26 ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. आपल्याला इंडिया आघाडी जागा सोडेल या भ्रमावर राहू नका. आतापासून त्यांचे कट चालू आहे. आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा solapur फडकल्याशिवाय राहणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.